सन्माननीय व्यासपीठ आणि महाराष्ट्र चालक रत्न पुरस्काराने ज्या व्यक्तींना या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार अशा सर्व सन्मानित बंधू आणि उपस्थित माझे बंधू भगिनींनो, मित्रांनो, आपण बघितलं असेल की मैं अकेला ही चलाता जानिबे मंजिल अकेला, मैं चलाता अकेला ही जाने मंजिल, मगर लोग आते गए कारवां बनता गया. आता आपण बघितलं असेल की रियाज सय्यद अख्ख्या सोलापूर पासून ते महाराष्ट्रात जाऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करतायत. म्हणजे हे सोलापूरकरांसाठी एक गौरवाची बाब आहे. मित्रांनो, चालक जागे नाही तर झोपले नाही ना, आवाजच येत नाही कोणाचा. सिनियर आमदार साहेब बसले, सिनियर आहेत, त्यांनी एकदम म्हणजे बघतात की काय बोलणार आहे जमीर म्हणून, तुमचं लक्षच नाहीये. तर कार्यक्रमामध्ये आपण जिवंत आहे याचं सुद्धा उदाहरण जाणीव करून देणं गरजेचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आपण बघत असेल की गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून, वर्षांपासून रियाज सय्यद हे वेगवेगळ्या माध्यमातून रिक्षा चालक असतील, वाहतूक संघटनेच्या माध्यमातून अनेक प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतात. आम्ही सुद्धा प्रहारच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर जे दंड होता, जे रिक्षा चालकांना प्रति दिवशी जे पन्नास रुपये लावण्यात येतो त्यासाठी सुद्धा आम्ही सुद्धा आंदोलन केलं होतं. पण आमच्या आंदोलनात कसं असतंय, कधी कुठं कुणाला काय मारामारी ठोकाठोकी याची बारा भानगडी असतात. त्यामुळे आम्ही पण विचार करत असतो की आपल्याबरोबर दुसरा आपला सहकारी आरोपी होऊ नये म्हणून. कारण तुम्हाला माहित आहे की सिस्टम मध्ये एवढा बिघाड झालेला आहे, मास्तर साहेब ठोकल्याशिवाय जमतच नाही. त्यासाठी आमच्यावर सुद्धा चाळीस पन्नास गुन्हे दाखल झाले. तर झालं का माहिती आहे, राज्यकर्त्यांनी आपल्याला जाती जाती धर्माधर्मामध्ये गुंतवून ठेवलेलं आहे. हे तर मला नक्कीच माहित आहे की या ठिकाणी जो बसणारा चालक आहे तो कुठल्या एका जाती धर्मामध्ये नाहीये. त्यामुळे आजपर्यंत तुमच्याकडे दुर्लक्ष केलं गेला. तुम्ही जर चालकामध्ये सगळेजण हिंदू होते, सगळेजण मुसलमान असते, तुमचा मात्र चांगल्या प्रकारे सगळ्यांनी वापर करून घेतला असता. बरोबर आहे ना? बरोबर आहे की नाही? आवाजच येत नाहीये, काय समजेना मला. तर ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि एक माणूस जर आपल्या जात पात धर्म पंथ सगळे बाजूला ठेवून जर आपल्या सोबत जर काम करत असेल तर आपण सुद्धा त्याच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहून काम करणे मित्रांनो गरजेचं आहे. आता बघतोय मी की नांदेड असेल, जळगाव असेल, पुणे असेल, ठिकठिकाणी म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी लोक या कार्यक्रमासाठी आले.
तर आपण सुद्धा आज चांगल्या पद्धतीने चांगल्या संख्येने या ठिकाणी आलात, मी तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो. पण येणाऱ्या कार्य पुढचा जो कार्यक्रम असेल, मी रियाज मी तुम्हाला सुद्धा सांगतो की यापेक्षा मोठ्या हॉलमध्ये घ्या, कारण तुमची ही जी ताकद आहे, एकजूट आहे, हे अशाच पद्धतीने वाढतच जाणार आहे, काही कमी होणार नाहीये. पण चालकांना सुद्धा सांगतो की तुम्ही एका झेंड्याखाली या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम चालू त्या ठिकाणी थांबा, कारण जात पात धर्माच्या नावावर बोंबलणारे भरपूर आहेत, पण कामासाठी बोंबलणारा एकही व्यक्ती नाही आहे. हा काय राजकीय स्टेट नाही आहे, पण लोकांना सुद्धा कसं आहे की सत्य सांगणं माझं काम आहे आणि यासाठी अनेक लोक माझ्यापासून दूर जातात, कारण सत्य जे असतं हे पाण्यासारखं एकदम स्पष्ट असतं आणि हे सांगणंच महत्वाचं आहे. सत्य सगळे सांगत नसतात, कारण कारण अनेकांना वाटतं की आपल्या राजकीय भविष्याचा काही आपल्या पक्षाचं नुकसान होऊ नये. आमच्या पक्षाचा विचार आम्ही नाही करत. आपण ज्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीसाठी थांबलो तर सामान्य व्यक्ती, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही काम करत असताना आम्ही कुठल्याही गोष्टीचा विचार करत नाही मित्रांनो. तर आपण सुद्धा मी या माध्यमातून सांगतो, रियाज सय्यद असेल आणि त्यांची टीम असेल, आणि तुम्हाला या माध्यमातून सुद्धा सांगतो, रियाज सय्यद हे एकटे काम करत नसतात, त्यांच्या बरोबरची टीम सुद्धा असते आणि त्यांचा सुद्धा मोठा वाटा असतो. पण तुम्हाला सांगतो, जसं ड्रायव्हर एक असतो ना, तसं बस असेल, एस टी असेल, विमान असेल, त्याचा ड्रायव्हर एकच असतो, शंभर ड्रायव्हर असतात, बरोबर ना? तसं रियाज सय्यद सुद्धा ड्रायव्हर म्हणून हे तुमच्या सगळ्या संघटनेच्या लोकांना एकत्र घेऊन चालले. तुमचं सुद्धा काम आहे की रियाज सय्यद यांनी सांगितलं तर त्या डब्यात बसायचं, विचार करायचा नाही. सिद्धेश्वरला पंचवीस तीस डबे असतात, तर ते डबा धरायचं आणि बसून टाकायचं, कारण आपल्यासाठी इमानदारीने काम करणारे लोक पुढे येणारे कमी आहेत मित्रांनो. खोटं सांगून जाती जातीत भांडणं लावणारे अनेक लोक आहेत. आता आम्ही अनेक ठिकाणी बघतो की काही लोक मुस्लिम समाजाच्या नावाने राजकारण करत असतात, पण एखादा मुस्लिम समाजाचा व्यक्ती सिव्हिल मध्ये मरत असतो तर त्याला ब्लड सुद्धा देण्यासाठी ते लोक येत नाहीत. एखादा माणूस हिंदू समाजासाठी राजकारण करतो, फक्त जातीयवाद करतो, पण हिंदू जिथं मरत असतो त्या ठिकाणी कुणी जात नाही. तर मी या माध्यमातून शेवटची पुन्हा एकदा विनंती करतो, मलाही दुसऱ्या कार्यक्रमाला जायचंय, की रियाज सय्यद असेल, त्यांची संपूर्ण टीम असेल, त्यांच्या त्यांच्यासोबत त्यांच्या बरोबरीने सर्व चालक मालकांनी ताकदीने उभं राहावं एवढं आवाहन करतो आणि मी थांबतो. जय हिंद.